नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला लाल पाल्याची अगदी ताजी मळ्यातून काढून आणलेली भाजी, अशा भाजीची छानपैकी लसूण आणि सुकी मिरची घालून भाजी करून दाखवणार आहे. त्याचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते.
नमस्कार, मी उल्का पटवर्धन बोलते Ulka's Kitchenमधून. आज छानपैकी मळ्यातली अशी मस्त लाल पाला मिळाला आहे आणि त्याची मी आता तुम्हाला एक वेगळ्या प्रकारानं म्हणजे लसूण वगैरे घालून अशी छान भाजी करून दाखवणार आहे. ही अगदी मळ्यातली काढलेली ताजी ताजी भाजी आहे. बघा किती सुंदर आहे ती, लाल लाल अशी सुंदर भाजी आहे. आणि ही आता मी साफ करून चिरून घेणार आहे आणि नंतर मी तुम्हाला ती करून दाखवणार. किती सुंदर आहे बघा कलर, ओरिजिनल क अशी आहे आणि मळ्यातली आत्ता ताजी मिळालेली भाजी आहे, अगदी ताजी. ही बघा पाणी वगैरे आहे, असं छान टवटवीत भाजी आहे, केवढी सुंदर आहे बघा. याचे सुद्धा आपल्याला विविध प्रकार करता येतात. ताकाची भाजी होते, लसूण घालून होते, नंतर डाळ घालून आमटीसारखी भाजी होते. तुम्हाला सगळे प्रकार दाखवणार आहे. यापूर्वी मी ताकातली भाजी तुम्हाला दाखवली आहे, आता वेगळ्या प्रकारानं दाखवणार आहे. असे छान भाजी आहे. आता ही अशी सगळी साफ करायची, जून दांडा असेल तर काढून टाकायचा, पण ही छान आहे भाजी, त्याच्यामुळे फार जून अशी नाही, आत्ता ताजी काढलेली आहे. हे बघा अशी सगळी मी साफ करून घेणार आहे, नंतर ती बारीक चिरणार आणि मग तुम्हाला मी पुढची कृती दाखवणार आहे. तुम्हाला दाखवली ती साफ करून छानपैकी अशी चिरून घेतलेली आहे. ही अगदी खाडी किनारची भाजी आहे, त्याच्यामुळे ह्याला एक वेगळी चव असते. म्हणजे इकडची बा बाजारची घाटावरची भाजी आणि ही याच्यात खूप फरक असतो, कारण खाडी किनारची कुठचीही भाजी ही चवीला छान असते, अशी ही भाजी आहे. त्यानंतर आता ही मी भाजी तुम्हाला लसूण घालून करून दाखवणार आहे. नेहमी आपण कांदा घालतो, पण आज मी त्याच्यात लसूण आणि सुकी मिरची असं घालून मी ही भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी ह्या मी दोन मिरच्या सुक्या हे करून तुकडे करून घेतले आहेत, या दहा बारा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या जरा ठेचून घालणार आहे फोडणीत. त्यानंतर हे फोडणीसाठी तेल, मीठ, मोहरी, हळद, हिंग. तिखट आता काय फार नको आहे, कारण तिखट आपण ह्या मिरच्या घातल्या त्याच्यामुळे आणखीन मी वेगळं तिखट घालणार नाही, नाहीतर आम्ही लाल तिखट घालतो. आणि खोबरं कोथिंबीर हे ऐच्छिक आहे, खोबरं कोथिंबीर हवंच आहे असं काही नाही, पण ते आपण घातलं तरी चालतं. एवढंच याचं साहित्य आहे. आणि ही भाजी फार सुंदर होते, भाजी बरो बा भाकरीबरोबर, भाताबरोबर, पोळीबरोबर कशाशीही छान लागते. अशी आता ही मी भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि अक्षरशः एका बाजूला इकडे तव्यावर भाकरी टाकली, दुसऱ्या बाजूला भाजी टाकली तरी ही भाजी पटकन होते. तर त्याच तव्यावर टाकली तर आणखीन चव छान येते लोखंडी तव्यावर. पण आत्ता मी तुम्हाला कढईत करून दाखवणार आहे. अशी आता आपण भाजीला सुरुवात करूया.
आता हे प्रथम मी तेल घालते. या भाजीला काय फार तेल लागतं असं नाही, आणि कांदा असला की तेल जास्त लागतं, लसूण असल्यावर तेल कमी लागतं. आणि ही ह्या भाजीत आज लसूण घालायचं कारण म्हणजे आता थंडीचा सीझन आहे, मग भा पालाभाजी थंड आहे, त्याच्यामुळे ही थोडी लसूण आपण त्याच्यात घालणार आहोत. आता जरा ठेचून घेणार आहे, म्हणजे ठेचली की त्याची चव आणखीन छान येते. अगदी पुरी ठेचून नाही टाकायची, पण थोडी ठेचायची म्हणजे त्याचा वास छान येतो. घालणार आहे पहिल्यांदा मोहरी, त्यावर ही ठेचलेली लसूण. लसूण आणि कांदा दोन्ही घातलं तरी चालतं, पण लसणीची ही भाजी वेगळीच लागते छान अशी. तर आता लसूण थोडी परतून होत आली की आपण त्याच्यावर काय टाकायचं, लसूण परतून झाली की ह्या सुक्या मिरच्या टाकायच्या, नाहीतर त्या जळून जातात म्हणून. खूप करपल्या तरी पण त्याचा तिखटपणा कमी होतो आणि चवही चांगली लागत नाही. हे बघा आता ह्या छान अशा आपल्या सुक्या मिरच्या, वाटलं तर यातल्या दोन मिरच्या आपण काढून ठेवायचे, दोन तुकडे, म्हणजे ते जर चुरून लावले तर आणखीन छान भाजी लागते. जरा अजून परतायला हवे. या बघा कशा लसणी आता खमंग झाल्या आहेत त्या. त्यातले दोन तीन तुकडे मी काढून ठेवते, तर जरा मग चुरून लावते भाजीला. आता ह्या भाजीला आपण लसूण घालणार आहे, हळद घालणार आहोत. हळद घालून झाली की आता ही भाजी आपण फोडणीला टाकणार आहोत. वासच सुंदर सुटलाय लसणीचा. हे बघा पाणी सुद्धा त्याचं लाल येतंय. ओरिजिनल भाजी आहे मळ्यातली. झाकण ठेवणार आहे आणि मग परतणार आहे. आता ही भाजी आपल्याला किती कढई भरून दिसत होती. लगेच आता ती दोन मिनिटात आळेल. हे बघा, आणि हा लसणीचा वास खूप छान येतो. गरम गरम भाजी आणि भाकरी पोळी काही चालतं. दोन मिनिटात आपली ही भाजी होईल. हम्म.
बघा कशी छान दिसते ती, रंग पण छान आहे भाजीचा. पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहे. ते दोन तुकडे काढून ठेवले होते ते पण थोडे चुरून लावणार आहे, म्हणजे तिखटपणा त्याला चांगला येईल. हे बघा आपले परतून परतून भाजी किती कमी झाली ती बघा. त्यामध्ये मी मीठ घालणार आहे. सुक्या मिरचीचा तिखटपणा व्यवस्थित त्याच्यात उतरणार आहे, त्याच्यात मीठ घालणार आहे. वाटलं कोणाला तर लाल तिखट आणखीन जर तिखट हवं असेल तर लाल तिखट घालावं, पण आम्हाला एवढं पुरणार आहे, कारण मी मिरची चुरूनही लावली आहे आणि मिरची बऱ्यापैकी ती तिखट आहे. आता मीठ, हे बघा मीठसुद्धा गुलाबी होतं आहे त्यातलं. हे बघा एवढा त्याला गुलाबी पण आहे, रंगच भाजीचा छान आहे. खेडेगावात ही मजा वेगळी असते, ताजी ताजी मळ्यातली भाजी मिळते. आता हा सीझन आहे, मुळा भाजी, पालाभाजी, पालक या सगळ्या भाज्या आता ता ताज्या ताज्या मिळू शकतात. हे बघा आता आपली दोन मिनिटात भाजी तयार होणार आहे. खोबरं घातलं की भाजी तयार. एकदा झाकण ठेवते.
पैकी पाल्याची भाजी तयार आहे. मस्तपैकी आता वर खोबरं घातलेलं आहे. तर हे पण पोळी भाजी खायला तयार आहे. खोबरं सुद्धा लाल झालं आहे बघा, एवढी ती लाल भाजी आहे, हेल्दी भाजी आहे. आपण पोळी आणि भाजी असा छानपैकी नाश्ता करूया. अशी ही आपली छानपैकी एकदम असा लाल पाल्याची, खोबरं सुद्धा वरचं लाल झालंय, अशी लाल भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता ही पोळी, गरम गरम पोळी आणि ही भाजी <clears throat> असा आमचा नाश्ता तयार आहे. ही भाजी पौष्टिक अशी भाजी आहे, कारण मुळात ह्याला खत बीत काही घातलेलं नाही, मळ्यात केलेली भाजी आहे आणि त्याला खत वगैरे काही घातलेलं नाही, ओरिजिनल भाजी आहे. त्याच्यामुळे ही एकदम हेल्दी अशी भाजी आहे. असा हा आपला व्हिडिओ मी कसा केला तो तुम्ही बघा, कारण नेहमी आपण जनरल कांदा घालून भाजी करतो, पण आज मी लसूण घालून केले, लसूण आणि सुकी मिरची अशी केलेली आहे. त्याच्यामुळे ही जरा वेगळी चव तुम्ही घेऊन बघा. त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि तुम्ही सर्वांनी करून बघा, मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.